Prakash Pote, सामाजिक कार्यकर्ता. आज या ठिकाणी आमच्या भगिनी अ, येवलेताई आणि त्यांचे मिस्टर यांनी नगरमधील सर्जेपुरा येथील जना bank म्हणून आहे, त्या बँकेमध्ये किती साधारण एक दोन तीन वर्षापर्यंत त्यांनी या ठिकाणी
हो, दोन.
दोन वर्षापूर्वी.
आपल्याला काही गरज असल्यामुळं सोनं त्यांचं या ठिकाणी बँकेत गहाण आहे. ते वारंवार साधारण मला वाटतं किती किती दिवसापासून तुम्ही चकरा मारता इथं?
अ, तसं आम्ही चोवीस तारखेपासून कंपल्सरी चकरा मारतो आणि त्याच्या आधी पण पाच सहा वेळेस येऊन गेलेलो इथं.
यांनी जे सोनं गहाण ठेवलं ना, त्याला एक त्या चैनला मोठं डॅमेज झालंय आणि एक सर्वसामान्य माणूस आहे, ते जर त्याच्याजवळ जर पैसेच असते तर कशाला या ठिकाणी सोनं गहाण ठेवलं असतं? आणि आज त्या सोन्याला डॅमेज झाल्यानंतर त्यांच्या लिगल डिपार्टमेंट किंवा हे बँकेचे मॅनेजर येतं, त्यांचं असं म्हणणं आहे की आम्ही त- ते जे डॅमेज झालं आहे ते फक्त आम्ही दुरुस्त करून देऊ, परंतु एक सर्वसामान्य व्यक्ती आहे, त्याला त्या सोन्याचं जे काही डॅमेज झालं त्या चैनीला तो पार्टच बदलून बँकेने दिला पाहिजे. आणि आता आम्ही देखील सांगतो, ते म्हणतात आम्ही लिगल डिपार्टमेंटला सांगू, उद्या कळू, परंतु मी तुम्हाला एक विनंती करतो साहेब, आज चोवीस तारीख आहे, तीस तारखेपर्यंत ह्या लोकांचे पैसे तयार असतील आणि त्या दिवशी तुम्ही तो पार्ट बदलून द्यायचा, नाहीतर मग आम्ही आमच्या हिशोबाने काय करायचं ते करू.
चालेल.